संतोष, तुम्ही घ्या. संतोष, संतोष, संतोष घे, संतोष घे.
आज वसईमध्ये नरवीर चिमाजी अप्पा यांची 287वी विजय उत्सव यात्रा निघालेली आहे. आज आपल्यासोबत माजी महापौर नारायण मानकर साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते ऐकूया. मानकर साहेब, नमस्कार. आजच्या विजयोत्सवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचा विजयोत्सव 287वा वसई विजयोत्सव आज आपण वसई विरार शहर महापालिकेमार्फत साजरा करतोय. 16 मे 1739 रोजी चिमाजी अप्पांनी हा वसईचा किल्ला जिंकला. त्याला आज 287 वर्ष पूर्ण होत आहेत. पोर्तुगीजांची राजवट होती. पोर्तुगीजांची राजवट ही परकीय होती आणि एक भारतीय चिमाजी अप्पाने हा किल्ला जिंकलेला आहे. आणि त्या दृष्टीने महापालिकेने किल्ल्याची माहिती हवी तरुण पिढीला, पर्यटनाला चालना मिळावी, वसईतील खाद्य संस्कृतीला चालना मिळावी, या दृष्टीने 3-3 दिवस हा वसई विजयोत्सव साजरा केला जातो. परंतु गेले 2 दिवस पाऊस असल्यामुळे 2 दिवस रद्द झाल्यात. आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी वसई किल्ला सर झाले आहेत. त्या दृष्टीने आज चिमाजी अप्पांच्या स्मृतीला पुष्पहार अर्पण करून, ज्योत प्रज्वलित करून हा वसई विजयोत्सव साजरा करत आहोत.
वसई विजयोत्सव ही जे कार्यक्रम चालू केला, ही संकल्पना कशी काय निर्माण झाली?
ही संकल्पना लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि आमचे प्रथम महापौर राजीव पाटील यांच्या संकल्पनेतून ही संकल्पना चालू झालेली आहे आणि तीच परंपरा आता पुढे कायम होत आहे.
तर आपण ऐकत आहात, मानकर साहेबांचं म्हणणं आहे की ही संकल्पना ही आमदार हितेंद्र ठाकूर आणि राजीवजी पाटील यांच्या संकल्पनेतून चालू झाली तरी ही कायमची चालू राहील, कारण ह्याच्यातून वसईतील तरुण मंडळीला माहिती यावी की वसईचा इतिहास काय आहे, हे माहिती राहावा, त्याबद्दल ही संकल्पना चालू आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबडेसह अब्दुल कलाम, नमस्कार. Sir, sir.